नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी अखेर जयसिंगपूरमध्ये शरद कृषी प्रदर्शन, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. जयसिंगपूरमध्ये एकतीस जानेवारीपासून सहकार रत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीनिमित्त शरद सहकारी साखर कारखाना लिमिटेड नरंदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय भव्य आठवं शरद कृषी प्रदर्शनाचं आयोजन जयसिंगपूर येथील केल जयसिंगपूर येथे केलं असल्याची माहिती, शरद सिद्धेश्वर मंदिरासमोर होणार असल्याची माहिती आमदार व शरद साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यड्रावकर व स्कायस्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. या शरद कृषी प्रदर्शनाचं आयोजन दिनांक एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी रोजी केलं असून प्रदर्शन सकाळी दहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत खुलं राहणार आहे. प्रदर्शनासाठी सर्वांना विनामूल्य प्रवेश राहणार आहे. या प्रदर्शनात शेतीसाठी लागणारी अवजारं, बी बियाणं, खतं व जंतुनाशकं, जलसिंचनाच्या पद्धती, ठिबक सिंचन, टिश्यू कल्चर, कृषी व्यवस्थापक, शेतीपूर अर्थपुरवठा, बँकिंग, इन्शुरन्स, मार्केटिंग व्यवस्थापन, रोपवाटिका म्हणजेच नर्सरी, पाणी व्यवस्थापन, दुग्ध व्यवसाय, अपारंपरिक ऊर्जा, मत्स्य उत्पादन, रेशीम उद्योग, सेंद्रिय शेती, याचबरोबर अन्य प्रक्रिया व साठवणूक, पॅकेजिंग पद्धती या माहितीबरोबर महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा व तालुका कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या महाविद्यालयाकडून विविध प्रात्यक्षिके दाखवली जाणार आहेत. शेतीत नवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आधुनिक कृषी माहितीपट दाखवलं जाणार आहेत. याचबरोबर महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. यावर्षी प्रदर्शनामध्ये दिनांक एक ते दोन फेब्रुवारी या कालावधीमध्ये जातीवंत जनावरं, ऊस पीक व इतर पिकांसाठी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. सदर प्रदर्शनामध्ये तांदूळ महोत्सव, खिचडी महोत्सव यांचं आयोजन केलं व दिनांक तीन रोजी कॅट व डॉग शो स्पर्धा यांचंही आयोजन केलं आहे. स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी आपली जनावरं तसेच पिकाचे नमुने यांच्या नोंदी कराव्यात. बदलत्या तंत्रज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी व शेतीतील आधुनिक बदल स्वीकारण्यासाठी व क्षारपड जमिनीची सुधारणा करण्यासाठी तसेच ऊस उत्पादनामध्ये विक्रमी वाढ करण्यासाठी हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी पर्वणी ठरणार असल्यानं चार दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा व या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व सा व स्काय स्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत यांनी केलं आहे. सदर पत्रकार परिषदेसाठी प्रकाश पाटील टाकोडेकर, सुभाष सिंग राजपूत, कारखान्याचे विद्यमान संचालक श्री प्रकाश बसगोंडा पाटील, श्री आदित्य राजेंद्र पाटील यड्रावकर, श्री सुभाष सिंग गोपाळसिंग राजपूत, श्री अविनाश अप्पासो खंजिरे, पोपट अण्णासो भोकरे, दशरथ बळवंत पिष्टे, शिवगोंडा कलगोंडा पाटील, अभिजित बबन भंडारी, लक्ष्मण भरमू चौगुले, आप्पासाहेबांना चौगुले, संजय धुळाप्पा बोरगावे, रविकांत पराप्पा कारदगे, अण्णासो विरूपाक्ष सुतार, गुंडा शंकर इरकर, रावसाहेब अप्पा कुंभोजे, विद्या विद्यासागर धनपाल मर्जे, माननीय सौ संगीता अजित उपाध्ये, माननीय सौ त्रिशला संजय नांदणे व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री Bhupal Adinath Awati, general manager agri Ramesh Gangai आदी उपस्थित होते.
प्रदर्शन आपण प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी या दरम्यान घेतो. गेली अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना शेतीमध्ये झालेल्या नवीन नवीन यांत्रिकी सुधारणा या सगळ्याची माहिती व्हावी, शेतकऱ्यांना वेगवेगळी आलेली खतं, औषधं यांच्याबाबतची माहिती, यथोचित माहिती, सगळी पूर्ण माहिती असावी आणि ती पूर्ण माहिती शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचावी या उद्देशानं ह्या कृषी प्रदर्शन गेली अनेक वर्ष शरद सहकारी साखर कारखाना, शरद कृषी महाविद्यालय यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी हे जे आयोजन करतोय. येणाऱ्या वर्षी येणाऱ्या ह्याच्यासुद्धा एक ते एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारीपर्यंत आपण हे कृषी प्रदर्शन आयोजित करतोय. त्याचबरोबर ह्या कृषी प्रदर्शनाला जोडून पशुधन जे आहे, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पशुधन ह्या ठिकाणी जे त्याचं संगोपन केलेलं आहे, त्या सगळ्या पशुधनाचं सुद्धा या ठिकाणी प्रदर्शन व्हावं आणि त्यातनं शेतकऱ्यांना नवीन प्रेरणा मिळावी आणि त्यातनं त्यांच्यासुद्धा पशुधनाची कार्यक्षमता, क क्रियाशक्ती त्या पशुधनाचीसुद्धा वा कशा पद्धतीनं वाढवता येईल प्रत्येकाच्या असणाऱ्या पशुधनातनं, हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न आपण त्या करतो. त्यासाठी पशुपक्षीचं प्रदर्शनसुद्धा या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम शेतकऱ्यांनासुद्धा विरंगुळा असावा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा चार दिवस आपण या ठिकाणी आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा लाभ सगळ्या तालुक्यातल्याच नव्हे तर परिसरातल्या दोन्ही शिरोळ, हातकणंगले तालुका परिसरातील, कर्नाटक भागातील, सांगली जिल्ह्यातील सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा अशा पद्धतीचं मी या ठिकाणी या कृषी महोत्सवाचा संयोजक म्हणून मी या ठिकाणी आवाहन करतो.
या या महोत्सव.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.